दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने जालना जिल्हा बंदचे आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला संमिश्र असा प्रतिसाद दिसून आला. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला आज सात दिवस झाले तरी राज्य सरकारने उपोषण सोडवण्यासाठी कुठलेही प्रयत्न केले नाही, तसंच त्यांच्या समाजासाठीच्या मागण्याही पूर्ण केल्या नाहीत. आजही मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ढासळत चालली आहे. दिनांक एकवीस रोजी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे, म्हणून दिनांक बावीस रोजी जालना बंद करण्यात आला. यामध्ये नवीन कृषी उत्पन्न बाजार समिती जालनामध्ये आज शुकशुकाट पाहावयास मिळाला. तसंच व्यापारी बांधवांकडून जालना शहरामध्येही आपली लहान मोठे प्रतिष्ठाने बंद ठेवून सकल मराठा समाजाच्या बंदला प्रतिसाद दिसून आला, असं सकल मराठा समाजाचे विश्वंभर तिरुखे यांनी प्रबंध भूमीशी बोलताना सांगितले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
अ, तिरुके साहेब, आज अ, सकल मराठा समाजाच्या वतीनं जालना जिल्हा बंद करण्यात आला होता, काय सांगताल साहेब?
काल आम्ही जिल्हाधिकार्यालय येथे सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकार्यालय येथे श जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देऊन जालना जिल्ह्याची आज बावीस तारखेची बंदची हाक पुकारली होती. तरी आम्हाला सर्व व्यापारी वर्ग, सर्व च- लहान दुकानदार, मोठे दुकानदार सर्वांनी आम्हाला साथ देऊन मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांनी संपूर्ण दुकाने बंद करून पाठिंबा दिला.